मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतूनच आरक्षण द्यावे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनासाठी आज लातूर जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. याबरोबर अहमदपूर हे पूर्ण कडकडीत बंद करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय अशा घोषणांनी अहमदपूर दणाणून गेले होते.
नाही बाबा, जाऊ दे, ऐका माझं पूर्ण घेऊ आता थोडं राहिले मागायच्या वाटून आम्ही आलो म्हणून.